सीपीआरमधील सुमारे दहा कोटी रुपयांच्या औषध घोटाळ्याला केवळ न्यूटन कंपनीच जबाबदार नाही, तर तत्कालीन अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरवसुद्धा तितकेच जबाबदार असल्यानं पोलिसांनी त्यांच्यावरही फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी आज शिवसेना ठाकरे गटानं केली आहे. शिवाय डॉक्टर गुरव यांची संपूर्ण मालमत्ता आणि संपत्तीची शासनानं चौकशी करावी, असंही ठाकरे गटाचं म्हणणं आहे.
सीपीआरमध्ये आवश्यक औषध आणि वैद्यकीय साधनसामुग्री खरेदी करण्याचं कंत्राट न्यूटन कंपनीला देण्यात आलं होतं. मात्र या कंपनीनं अन्न आणि औषध प्रशासनानं दिलेल्या परवान्यासह विविध कागदपत्रांमध्ये फेरफार केले. त्यातून औषध आणि वैद्यकीय साधनसामुग्रीच्या खरेदी व्यवहारात शासनाला कोट्यवधी रुपयांचा चुना लावलाय, असा आरोप शिवसेना ठाकरे गटानं यापूर्वी केलाय. यासंबंधी शासनानं नियुक्त केलेल्या म्हैसेकर समितीनं केवळ न्यूटन कंपनीचा बळी दिलाय. या कंपनीला ब्लॅकलिस्ट करून यापुढं त्यांच्याकडून औषधं किंवा वैद्यकीय साहित्याची खरेदी करू नये, त्यांनी पुरवलेल्या औषधं आणि वैद्यकीय साधनसामुग्रीची छाननी करावी, अशा शिफारसी केल्यात. मात्र म्हैसेकर समितीनं तत्कालीन अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांकडे दुर्लक्ष केलंय. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार आणि विजय देवणे यांच्या शिष्टमंडळानं विद्यमान अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांची भेट घेतली. यावेळी शिवसेना कार्यकर्त्यांनी मोरे आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांना धारेवर धरलं. म्हैसेकर समितीनं शिफारस करूनही न्यूटन कंपनीवर फौजदारी गुन्हा का दाखल केला नाही याचा जाब विचारला. तसंच डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या चौकशीची मागणी केली.
आमचं मत असं आहे, त्यांना फक्त ब्लॅकलिस्ट करून चालणार नाही. ब्लॅकलिस्ट न करता, ब्लॅकलिस्ट तर कराच त्यांना, पण ब्लॅकलिस्ट बरोबर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे फसवणुकीचा, अशी आमची मागणी आहे. आज संबंधित मोरे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आजच आम्ही फूड अँड ड्रग्जला तसं पत्र देतोय की ताबडतोब तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून. परंतु त्यांच्यावर नुसता गुन्हा दाखल करून कसं चालेल? ज्यांनी यांना परवाना दिला, बनावट परवान्यावर त्यांनी जे काम दिलं नऊ दहा कोटीचं, ती संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्या कुणी ह्यांना परवानगी दिलेली आहे, ज्या कुणी सह्या आहेत, त्यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये त्यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांची संपत्ती चौकशी करा. प्रथम या गुरव साहेबांची संपत्ती चौकशी केलीच पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि न्यूटनवर गुन्हा दाखल झाला पाहिजे ही प्रमुख आमची मागणी आहे.
अधिष्ठाता एस एस मोरे यांनी लवकरच न्यूटन कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल असं सांगितलं.
न्यूटननी काही खोटे प्रमाणपत्र देऊन बरेचसे औषधीची ख औषध औषध खरेदीमध्ये घोटाळा केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे डिटेल मी चौकशी करून आणि त्यांचे जे मागणे आहेत त्याच्यावरती कारवाई करणार आहे नक्की.
येत्या आठ दिवसात न्यूटन कंपनीवर गुन्हा दाखल झाला नाही तर अधिष्ठाता कार्यालयाला सळो की पळो करून सोडलं जाईल, असा इशारा उबाठा गटानं दिलाय. यावेळी विशाल देवकुळे, विराज ओतारी, महादेव कुकडे, माधुरी जाधव, अभिजित बुकशेट, सुनील कानूरकर, दिनेश साळोखे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.